कोथळी हळदी इस्पुर्ली परिसरात भक्तिमय वातावरणात घरगुती गौरी गणपतीचे विसर्जन. गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या अशी आळवणी देत पारंपरिक वाद्यांच्या गजरात करवीर तालुक्यातील कोथळी हळदी इस्पुर्ली परिसरात घरगुती गौरी गणपतींसह सार्वजनिक मंडळाच्या गणपतीचे भक्तिमय वातावरणात विसर्जन करण्यात आलं. विसर्जन मिरवणुका निर्विघ्न पार पाडण्यासाठी करवीर पोलीस ठाणे इस्पुर्ली पोलीस ठाण्याची चोख बंदोबस्त ठेवला होता. गेल्या सहा दिवसापासून घराघरातून विघ्नहर्त्या गणरायाची प्रतिष्ठापना झाली होती. रोजची पूजा आरती, विविध प्रकारचे नैवेद्य यामुळे संपूर्ण वातावरण भक्तिरसात न्हाहून गेलं होतं. गुरुवार उजाडला तसा गणेश भक्तांना हुरहुर लागून राहिली. घरगुती गौरी गणपतींचे विसर्जनास सकाळपासूनच सुरुवात झाली, परंतु दुपारनंतर लोक मोठ्या संख्येने सहकुटुंब सहपरिवार गणपती विसर्जनासाठी बाहेर पडले. ढोल ताशे, बँड, झांज, टाळ अशा पारंपरिक वाद्यांचा गजर, चिरमुरे, फुलांची उधळण आणि गणपती बाप्पा मोरयाचा गजर अशा उत्साही वातावरणात जल्लोषात विसर्जन सोहळा सुरू होता. पारंपरिक वेशभूषा, डोकीवर भगवी भरजरी टोप्या, फेटे परिधान केलेले भक्त या सोहळ्यात सहभागी झाले होते. विशेषतः महिलाही मोठ्या संख्येने गौराईची गाणी म्हणत विसर्जनाच्या सोहळ्यात सहभागी झाल्या होत्या. कोथळी हळदी परिसरातील गणेश भक्तांनी भोगावती नदीकाठी तर इस्पुर्ली परिसरातील गणेश भक्तांनी दूधगंगा काठी गणपती विसर्जन करण्यासाठी मोठी गर्दी केली होती. गावागावात गणेश विसर्जन उत्साहात संपन्न व्हावे व कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी करवीर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे व इस्पुर्ली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक टी ए मगदुम यांच्या निरीक्षणाखाली गावागावात बंदोबस्त ठेवला होता. महानकार्य न्यूजसाठी तानाजी पोवार, करवीर कोथळी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.